नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. आनंद वार्ता, महाराष्ट्रात मान्सून येत्या मंगळवारी होणार दाखल. प्रथम तळकोकणात बरसणार, पोषक वातावरणामुळे वेगाने होतोय प्रवास. नऊ तपातील उन्हाच्या प्रचंड कडाक्यामुळे अंगाची लाही लाही होत असताना हवामान विभागाने मान्सूनची आनंद वार्ता दिली आहे. लवकरच मान्सून येणार असून तो तळकोकणात म्हणजे रत्नागिरीत चार जूनपर्यंत येण्याचा अंदाज वर्तविलेला आहे. Pune Porsche कार अपघात प्रकरणी आता एक नवीनच ट्विस्ट समोर येत आहे. कारण आता यामध्ये बाळाच्या आईने म्हटले आहे, होय मीच रक्त दिले, आईची कबुली. पोर्शे कार अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलाच्या आईला अखेर अटक करण्यात आली आहे. शासनाने दिले आठ कोटी रुपये, अन्न प्रक्रिया उद्योगांसाठी तुम्ही अर्ज केला आहे का? काय आहे सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, याबाबतची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग ही केंद्र सरकारच्या वतीने राबवली जाणारी योजना आहे. या योजनेअंतर्गत सुरुवातीला एक जिल्हा एक पीक याप्रमाणे उद्योग सुरू करण्यात मंजुरी दिली जात होती. आता मात्र कोणत्याही अन्नधान्यावर प्रक्रिया उद्योग सुरू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. हा उद्योग सुरू करण्यासाठी शासनाकडून पस्तीस टक्के अनुदान लाभार्थ्यांना दिले जाते. तुम्हाला जर याविषयीची संपूर्ण माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हाट्सअप ग्रुप दिलेला आहे, तो तुम्ही जॉईन करू शकता. आम्ही तिथं तुम्हाला सर्व माहिती प्रदान करू. खरीपासाठी पीक कर्ज किती मिळणार? सर्वाधिक हेक्टरी दीड लाख उसाला, कपाशीसाठी हेक्टरी पासष्ट हजार तर कांद्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये कर्ज मिळणार. बोगस खते बियाणे विक्रेत्यांवर कृषी विभागाची करडी नजर. बोगस बियाणे विकल्यास परवाना रद्द होऊ शकतो. तसेच वडवणी तालुक्यात भरारी पथकाची नेमणूक सुद्धा करण्यात आली आहे. उद्दिष्टाइतके लाभार्थीच मिळत नसल्याची बोंब, शबरी रमाई घरकुल योजनेत लाभार्थ्यांचा शोध. आठशे पाच जागांसाठी एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर अर्ज, चार दिवस वाढवली मुदत. आर टी प्रवेश प्रक्रिया चार जूनपर्यंत करता येणार अर्ज. शेतकऱ्यांना खर्चाची चिंता, पेरणीसाठी बळीराजा झिजवत आहेत बँकेचे उंबरठे. पेरणीपूर्व मशागतीपासून बी बियाणे, खत आणि लागवडीपर्यंत एकरी आठ ते दहा हजार रुपयांचा खर्च येतो. गतवर्षीचे दोन्ही हंगाम वाया गेल्याने व कपाशीला भाव न मिळाल्याने सध्या शेतकऱ्यांच्या हातात दमडी नाही. यामुळे नाईलाजास्तव किडक मिडक गहाण ठेवून पेरणीची तजवीज करावी लागत आहे. बँकाकडून पीक कर्ज देताना मोठी टाळाटाळ केली जात आहे. शासनाने पेरणीसाठी विशेष अनुदान द्यावे. वीज जोडणी न देताच पाठवले बिल, महावितरणाचा अजब कारभार सुरू. यंदा भावही वाढले, पसंतीच्या कपाशी बियाणांसाठी बळीराजाची होते दमछाक. टेंभुर्णी परिसरात धूळ पेरणीला शेतकरी धजेना, बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची धांदल. आता अल्पवयीन मुलाला जर तुम्ही वाहन द्याल तर तुम्हाला पंचवीस हजाराचा दंड आकारला जाऊ शकतो. कारण पालकांनी घ्यावी विशेष काळजी, विनापरवाना वाहन चालवणे सुद्धा आता गुन्हा. मोटर वाहन कायदा काय आहे बघा. मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी व केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये नमूद केल्याप्रमाणे अठरा वर्षाखालील मुलगा वाहन चालवताना आढळल्यास वाहन मालकाला शिक्षा होऊ शकते. सार्वजनिक ठिकाणी पन्नास सीसीपेक्षा जास्त क्षमतेचे वाहन चालवणाऱ्याला दंड केला जाऊ शकतो. अल्पवयीन वाहन चालकाच्या पालकांना तीन वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. पोल पडल्यामुळे अनेक गावांचा वीज पुरवठा होतोय खंडित. वादळी वाऱ्यांचा तडाखा, सात गावांत सत्तर लाखांचे नुकसान.
कृषी विभागाने केला दावा, तीन लाख क्विंटलवर बियाणे शेतकऱ्यांच्या घरात. बळीराजा म्हणतोय औंदा घरगुती सोयाबीन बियाणे बरं, कारण दोन वर्षामधील बियाण्यांचे दर तुम्ही इथे बघू शकता. साहेब, आम्ही विमा भरलाय, तक्रार नसल्याने मदतीपासून वंचित ठेवले. परभणी जिल्ह्यातील तीन लाख शेतकरी मदतीपासून वंचित. लिंबू खातंय सफरचंदाचा भाव प्रति किलो दीडशे ते दोनशे रुपये. डोळे स्कॅन करा आणि रेशन घ्या, लाभार्थ्यांना मिळणार हक्काचे रेशन, I scanner मशीनच्या माध्यमातून पुरवठा. विविध योजनेचे पैसे खात्यात जमा होणार, लाभार्थ्यांची तहसीलदारांकडे गर्दी, योजनेचा लाभ व कागदपत्रे अद्ययावत करण्यात लाभार्थ्यांचा कल. शासनाने श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत येणारे दिव्यांग, विधवा, परित्यक्त्या या लाभार्थ्यांचे दरमहा अनुदान थेट खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अनेक लाभार्थी अर्ज भरण्याकरता तहसील कार्यालयात गर्दी करत आहेत. सद्यस्थितीमध्ये तुरीला मिळतोय विक्रमी दर, शेतकऱ्यांचा फायदा. सद्यस्थितीमध्ये वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला दहा हजार तीनशे ते अकरा हजार नऊशे वीस रुपये असा दर मिळाला आहे. एकोणीस हजार पाचशे तेहतीस क्विंटल बियाणे पुरवठा, शेतकऱ्यांनी जादा दराने बियाणे खरेदी करू नये, जिल्हा कृषी विभागाचे आवाहन. सोयाबीन किती दिवस घरी ठेवायचे? क्विंटल भाव केवळ चार हजार दोनशेवर. दरवाढीच्या प्रतीक्षेत साठवण केलेले सोयाबीन पेरणीच्या तोंडावर मार्केटमध्ये विक्रीला. दोन वर्षापूर्वी सोयाबीनला विक्रमी दहा हजार रुपयाचा भाव मिळाला होता. आतापर्यंतच्या दरात हा उच्चांक होता. त्यानंतर सोयाबीनचे दर सातत्याने दबावत आहे. या वर्षामध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपयांचा हमीभाव मिळू शकला नाही. उन्हाळी धान पिकाच्या खरेदीचा प्रश्न ऐनीवर, शेतकरी संकट. खरीपातील धान्य खरेदीने गोडाऊन हाऊसफुल. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.